का मार्च? आज आपण फेब्रुवारीमधलं राजपत्र शॉर्ट्सच्या माध्यमातून अपलोड करण्याचा प्रयत्न केला आहे. तर सर्वांना विनंती आहे, वर्धा असेल किंवा यवतमाळ असेल, वर्धा असेल तर त्यांनी त्यांचं स्थानिक वृत्तपत्रांमध्ये राजपत्र प्रसिद्ध झाल्याचं तारीख आणि त्यावरती 21 दिवसात झालेली सुनावणी पाठवायची आहे. केव्हा झालं, कसं झालं, काय झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं राजपत्र तंतोतंत संकेतस्थळ आणि स्थानिक वृत्तपत्र जुळतंय का? मग त्यानंतर संकेतस्थळावरचं कुठलं फेब्रुवारीमधलं जुळतंय का मार्चमधलं जुळतंय? आणि हे झालं वर्धा जिल्ह्यासाठी. आणि हळूहळू सगळ्याच जिल्ह्याचे टाकणार आहे मी. आज वर्धा आणि यवतमाळचं टाकलं आहे. आणि राहिली गोष्ट पुढं यवतमाळ, तुमच्यासमोर तीन पर्याय आहेत की संकेतस्थळावरचं आज जसं मी फेब्रुवारीतलं अपलोड केलं आहे, त्यानंतर मागं मार्चमध्ये अपलोड झालेलं प्रसिद्ध केलेलं, त्याची लिंक देखील आहे व्हिडिओ सेगमेंटमध्ये. तर आणि परवा तुमचं जे ह्याच्यावरती झालं आहे तुमच्या जिल्ह्याच्या ज्या संकेतस्थळावरती, तर एक काय करायचं आहे तुम्हाला की पडताळून निरीक्षण करून निष्कर्ष काढायचा आहे. ठीक आहे का, कशासाठी काय, तो प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने अर्थ निघू शकतो. फक्त काय अनागोंदी कारभार चालू आहे काय आहे, नाही का, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या तुम्हाला माहीत असल्या म्हणजे बरं पडेल की नेमकं एवढं घाई गडबड, एवढा गोंधळ का चालू आहे की बाबा गेल्या फेब्रुवारीमध्ये संकेत एक यादी येते, मार्चमध्ये संकेतस्थळावरती एक यादी अपलोड होती आणि आज समजा यवतमाळचं जर आपण उदाहरण घेतलं तर समजा तिथं आपण पाहतो की परवा एक यादी अपलोड झालेली आहे. तर त्या याद्या वरती जरी महिना सेम असला, तारीख सेम असली तरी सद्विवेक बुद्धीने तुम्ही तुमचं नाही का बाधित लाभार्थी म्हणून तपासून घ्या. इतर देखील जे कोणी ह्याच्याशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इन्व्हॉल्व असतील, म्हणजे काही कायदेतज्ञ असतील, काही स्वयंसेवक असतील, त्यांना देखील विनंती आहे की त्याच्यामध्ये नाही का की मूलभूत अधिकारांमध्ये की बाबा काय होतं आहे की नेमकं काय चाललेलं आहे काय नाही हे नाही का तुम्हाला जाणून घ्यायची आवड असेल तर त्याचा पाठपुरावा वैयक्तिक करा. आपण नेहमी काय म्हणतो की आपण कुठल्याही निष्कर्षाला येत नाही, आपण फक्त चर्चा घडवून आणतो. लक्षात आलं का? आता याच्यामध्ये आपण जो प्रश्न विचारलेला, राजपत्र तंतोतंत प्रश्नचिन्ह संकेतस्थळ आणि स्थानिक वृत्तपत्र जुळतंय का? तर आता ज्यांचं झालंय त्यांनी होय म्हणणं अपेक्षित आहे, जर का त्यांचं जुळत असेल, आणि यांचं झालेलं नाहीये त्यांनी नाही का, ज्यांचं झालंय त्यांचा अभ्यासला असेल तर त्यांनी होय म्हणणं अपेक्षित आहे. आणि होयच म्हणावं असं काही प्रत्येकाला हे नाही आहे, शेवटी प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करायचा अधिकार आहे. ठीक आहे, हे मतदान देखील काय कुठल्या निष्कर्षाला जाऊ शकत नाही, फक्त एखादा मुद्दा आहे जो की चर्चेस येणं महत्त्वाचं होतं, त्या अनुषंगाने आज नाही का काही वेळेस काय म्हणू शकतो आपण की आता समजा फॉर एक्झाम्पल फार ट्रॅफिकला मराठीत काय म्हणतात वाहतूक, आणि जामला कोंडी, फार वाहतूक कोंडी होते. आपण पाहतो की जागतिक निकषांवरती बेंगलोर 3 नंबर आणि पुणे 4 नंबरला आलेला आहे. तर पुण्यामध्ये आज एवढे वाहतुकीत बदल केलेले आहेत की काही वेळेस असं असतं की आपल्याला इच्छित स्थळी जाणारा रस्ता एखाद्या वेळेस दुसरीकडे काय म्हणतात त्याला वळवलेला असतो. त्यामुळे काही वेळेस आपल्याला पूर्ण परत वळसा घालून जिथून निघालो होतो त्या ठिकाणी यावं लागतं आणि परत आपल्याला योग्य.